नमस्कार, जय महाराष्ट्र.
तर गेले काही दिवस सावरगाव गटामध्ये अनेक चर्चा होत्या, त्याच्यामध्ये आता गुलाबशेठ आहेत तुमच्या बाजूला, ते शिवसेनेला रामराम करून राष्ट्रवादीत जाणार अशा देखील महत्त्वाच्या चर्चा या ठिकाणी कानावर येत होत्या. काय सत्यता आहे आणि शिवसेनेत काय नाराजी आहे काय निमित्तानं?
गुलाबशेठ पारखे या विभागाचं त्यांनी मागच्या टर्ममध्ये जिल्हा परिषदेचे नेतृत्व शिवसेनेकडून केलेलं आहे आणि मुदत संपल्यानंतर म्हणजे साधारणतः दोन हजार बावीसला जिल्हा परिषदेची मुदत संपली, त्याच्यानंतरही ते या परिसरामध्ये कार्यरत आहेत. लोकांच्या सुखादुखात सहभागी होणं, लोकांच्या अडचणी समजावून घेणं, त्या अडचणी सोडवणं, या सगळ्या गोष्टी गुलाबशेठ मागच्या दोन हजार सतरापासून म्हणजे साधारणतः साडेआठ ते नऊ वर्ष व्हायला आली ती या विभागाचं नेतृत्व करतायत. शिवसेनेची ओळख शिवसेना म्हणूनच त्यांची ओळख आहे. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चा होत्या, कदाचित त्या खऱ्या असतील, पण आज मितीला आदरणीय गुलाबशेठ पारखे यांनी या विभागातल्या सावरगाव धालेवाडी जुना आणि आताचा सावरगाव कुसूर या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या रेट्यानं किंबहुना कार्यकर्त्यांची जी मानसिकता आहे की गुलाबशेठने आपल्याकडेच थांबलं पाहिजे, म्हणून आज गुलाबशेठ पुन्हा एकदा, खरं तर ते गेलेलेच नव्हते, चर्चा सुरू होत्या हे मलाही मान्य आहे, परंतु ते आजही शिवसेनेत आहेत आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं त्यांनी आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. आदरणीय उपतालुका प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ही सगळी मंडळी आज सावरगावच्या या प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये आलेले आहेत. आणि गुलाबशेठ आता गुलाबशेठनी स्वतःनी सांगितलेलं आहे की मी शिवसेनेतच आहे आणि शिवसेनेच्याच माध्यमातून मी पुढच्या कालावधीमध्ये सामोरं जाणार आहे, अशा प्रकारे त्यांनी त्यांची स्वतःची भावना व्यक्त केलेली आहे.
काय रणनीती ठरली आजच्या मीटिंगमध्ये?
रणनीती तालुक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून हे ऐकायला मिळते की सगळेजण एकत्र आहेत. खरं तर काही बातम्याही झालेल्या होत्या, पण आता त्या फक्त बातम्याच आहेत, अजून त्याच्यावरती मूर्त स्वरूपात कोणतीही चर्चा झालेली नाही. दोन दिवसामध्ये आपल्या विभागाचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब इकडे येणार आहेत आणि मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची काही बैठक होईल आणि त्यानंतर खरं तर काही निर्णय होतील. आता चर्चा होत आहेत, त्या शेवटी राजकारण आहे, निवडणुकी आल्या की अशा चर्चा होत असतात, परंतु अद्याप प्रक अद्याप कोणताही ठोस असा निर्णय झालेला नाही.
आघाड्यातले जे इतर घटक पक्ष आहेत त्यांच्याशी काही चर्चा आपली झाली या संदर्भात?
नाही, बघा, तालुक्यामध्ये मी स्वतः बाजार समितीमुळं शरददादांच्या बरोबर तो बाजार समितीचे प्रश्न किंवा तो भ्रष्टाचार धसास लावण्यासाठी मी भेटत असतो किंवा आमच्या चर्चा होत असतात, परंतु हां हा तो पार्ट वेगळा आहे.
हा तो पार्ट वेगळा आहे, तो पार्ट वेगळा आहे.
मग त्याच्यावरूनही काहींनी गेज केला, अंदाज केला की असं असं होईल, तसं तसं होईल, पण त्या पद्धतीची अजून चर्चा सुरू नाही. हा पण एक कार्यकर्त्यांची मानसिकता सगळ्या पक्षाच्या, म्हणजे शिवसेना शिंदे गटाकडून असेल, उद्धव साहेब शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडीत तुतारी असेल, या कार्य कार्यकर्त्यांकडून ह्या भावना येत आहेत की एकत्र येऊन लढलं पाहिजे. ही चर्चा म्हणजे कार्यकर्त्यांकडूनही आमच्याकडे येते आणि आपल्या माध्यमातून देखील आमच्याकडे ही चर्चा येतात येते.
नमस्कार सर, साहेब बोला.
काय अनेक चर्चा होत्या, काय सत्य आहे नेमकी तुमच्यावर?
सत्य हे खरं आहे, चर्चा नाही, खरोखर खरं आहे. माझे अतुल शेठ बेनके अजितदादा पवारबरोबर चर्चा झालेली आहे. मी काय माझ्या कौटुंबिक कारणास्तव मी पक्ष चेंज करायचा विचारत होतो, परंतु कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार आणि या गटातील सर्व सै सैनिकांच्या मते मी आहे त्या ठिकाणी राहावं आणि त्या ठि ठिकाणी मी सुखरूप आहे असं सर्वांना वाटायला लागलं, म्हणून मी परत बॅक टू पॅव्हिलियन हा रस्ता पकडलेला आहे.
शिवसैनिक जर तुमच्यावर एवढे प्रेम करतात, ते सातत्यानं तुमच्या पाठीमागे उभे राहिले, मग तुम्ही हा निर्णय घेण्यामागची कारण काय आहे? सैनिकांना कळू द्या, संभ्रम आहे सैनिकांना.
ते माझं वै वैयक्तिक कौटुंबिक कारण होतं ना, त्यामुळं मी पक्ष चेंज करायच्या विचारात होतो.
काय कोणी दबाव आणला तुमच्यावर?
नाही, दबाव वगैरे असं काय, मी मनाने मोठा आहे, मी मनाचा दिलदार माणूस आहे. मी कौटुंबिक डिसिजन सर्व माझं मीच घेत असतो, कारण मी कुटुंबात मोठा आहे, त्यामुळे काय मला कौटुंबिक दबाव वगैरे कोणाचा काही नव्हता.
तर काय मग पुढची दिशा काय?
दिशा सावरगाव कुसूर गटातून जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे एवढीच सदिच्छा आहे फक्त. आणि मायबाप जनता मला निवडून देईल, जसं दोन हजार सतराला प्रेम केलं तसं दोन हजार पंचवीसला प्रेम करतील आणि मला आवडावे मतांनी निवडून देतील, एवढीच माता भगिनीकडनं आणि पुरुषांकडनं अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.